सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. सन्माननीय विचारपीठ आणि विचारपीठासमोरील सर्व आपण आदरणीय. कवितेचं नाव आहे भलतंच घडलं. या देशात भलतंच घडलं, या देशात भलतंच घडतंय. प्रस्थापितांना प्रस्थापित, विस्थापितांना छळतो. संघर्ष धर्माधर्मात, जाती जातीत, संघर्ष धर्माधर्मात, जाती जातीत, नेते जोमात, कार्यकर्ते मात्र कोमात. विस्थापितांचा जीव खंगून गेला, विस्थापितांचा जीव खंगून गेला, त्यामुळे तो उद्ध्वस्त झाला. त्याने प्राक्तनालाच दोष दिला, आता मात्र पूर्ण उद्ध्वस्त केला. अभूतपूर्व मराठा क्रांती मोर्चे जाती धर्माच्या विरोधात भासून अदखलपात्र ठरवले. अभूतपूर्व मराठा क्रांती मोर्चे जाती धर्माच्या विरोधात भासून अदखलपात्र ठरवले. चक्काजाम आंदोलन पोलिसांकडून चिरडले. विकृत इतिहासाचा होतो इथे सन्मान, विकृत इतिहासाचा होतो इथे सन्मान. खरे बोलण्यासाठी मेंदू मात्र गहाण. जिजाऊंची बदनामी करणारा जरी असला विदेशी, जिजाऊंची बदनामी करणारा जरी असला विदेशी, त्याला खोटी माहिती पुरवणारा मेंदू मात्र दोषी. महामानवांची बदनामी हे कटकारस्थान आहे, महामानवांची बदनामी हे कटकारस्थान आहे, हेच लोकशाहीला येथे ग्रहण आहे. प्रतिकात्मक कारवाई करणाऱ्या मावळ्यांना तालिबानी ठरवतात, प्रतिकात्मक कारवाई करणाऱ्या मावळ्यांना तालिबानी ठरवतात. शिवरायांच्या नावानं सत्ता मिळवणारे शेपूट घालून बसतात. विकृत अवलादींनी रायगडावर कुत्रा बसवला, विकृत अवलादींनी रायगडावर कुत्रा बसवला. शिवरायांपेक्षा कुत्राच मोठा केला, म्हणून मर्द मावळ्यांनी कुत्रा फेकून दिला. तरीही कुत्र्याला संरक्षण आहे, कारण ते सर्वच बेमान आहे. संभाजी उद्यानात गडकरींना बसवलं, संभाजी उद्यानात गडकरींना बसवलं. 350 वर्ष निष्कलंक शंभूराजांना बदनाम केलं. संभाजी उद्यानात गडकरींना बसवलं, 350 वर्ष निष्कलंक शंभूराजांना बदनाम केलं. गडकरी हटवणाऱ्यांना चुकीचं ठरवलं, गडकरी हटवणाऱ्यांना चुकीचं ठरवलं, कारण त्यांचं गडकरी प्रेम उतू गेलं. महापुरुष शंभूराजे की गडकरी हाच प्रश्न आहे, महापुरुष शंभूराजे की गडकरी हाच प्रश्न आहे. छत्रपतीच्या महाराष्ट्रात हे सर्वच बेमान आहे. अहो, राष्ट्रपित्याच्या खुनाचे येथे उदात्तीकरण आहे, राष्ट्रपित्याच्या खुनाचे इथे उदात्तीकरण आहे. नथुराम राईट आणि गांधी मात्र रॉंग आहे.
गांधी विचाराची येथे होते क्षणोक्षणी हत्या. गांधी विचाराची येथे होते क्षणोक्षणी हत्या, कारण पोंक्षेच्या रूपानं नथुराम चिता. तो मनुवादी वंश आहे, मानवतेला दंश आहे. तो मनुवादी वंश आहे, मानवतेला दंश आहे. खून करणारा दहशतवादी तो अंश आहे. बळीराजाचा खुनी वामन घराघरात पूजला जातो. बळीराजाचा खुनी वामन घराघरात पूजला जातो. दाभोळकर, कलबर्गी, पानसरेचा दिवसाढवळ्या खून होतो. आपला राजा बळीराजा तोच आपला पिता आहे. आपला राजा बळीराजा तोच आपला पिता आहे. आम्ही वामनाला पुजतो, आमचा नेतू नेता आहे. कोपर्डी निर्भया इथे रोजच घडत आहे. कोपर्डी निर्भया इथे रोजच घडत आहे. द्रौपदीचं वस्त्रहरण, सीता मात्र वनात आहे. येथे हपापलेले दिसतात लोक सारे. येथे हपापलेले दिसतात लोक सारे. संन्यस्त भोग घेती लावून बंददारे. विकृतीचा कळस झाला, आम्ही मात्र थंड. विकृतीचा कळस झाला, आम्ही मात्र थंड. आता करावेच लागेल व्यवस्थेविरुद्ध बंड. म्हणूनच वाटते, जर का असते आज शिवछत्रपती, जर का असते आज शिवछत्रपती, तर भोंदू बाबांना पायदळी तुडवलं असतं आणि आसारामचं मुंडकं भर चौकात उडवलं असतं. जय जिजाऊ, जय शिवराय.